मी जेव्हा ज्ञानेंद्रियाचं नाव घेईल तेव्हा तुम्ही टाळी वाजवायची आहे आणि जेव्हा मी इतर कुठलाही शब्द उच्चारेल तेव्हा टाळी वाजवायची नाहीये. जो आवश्यकता नसताना टाळी वाजवेन तो आउट होईन. ओके. नाक, कान, पाय, पोट, छाती, डोळे, जीभ, नाक, पाय. आउट आउट. टाळ्या वाजवलेले आउट. येस, जवळ या. जीभ, डोळे, कान, त्वचा, चिंच, चिंच. Out out. नाक, पाय, डोळे, डोके, पाय, माणूस, त्वचा, चिंच, हत्ती, डोके, नाक, कान, डोळे, पाऊस, त्वचा, जीभ, पाय, हत्ती, डोळे, कान, जीभ, त्वचा, पाय, माणूस, डोळे, कान, नाक, उंदीर, जीभ, हत्ती, पोपट, माणूस, नाक, डोळे, त्वचा, जीभ, कान, उंदीर, हत्ती, नाक, जीभ, पाय. आउट. नाक, जीभ, माणूस, पैसा, डोळे, त्वचा, उंदीर. आउट. झाड, नाक, डोळे, पैसा, नाक, डोळे, कान, हत्ती, पैसा, डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा, उंदीर, पोपट, नाक, पोपट, हत्ती, त्वचा, जीभ, पैसा, पाऊल, माणूस, डोळे, कान, उंदीर, मोर, नाक, मोर, कान, शाळा, पैसा. चला या दोघींसाठी आपण क्लॅप्स करूया. टाळ्या वाजवा.